20 ऑगस्ट मी कोणाला म्हणजे मला आमंत्रण देता येत नाही, त्याच्यामुळं त्याच्यात पण इच्छुकांनी या सगळ्या जे असतील ते, असं म्हणायचंच नाही मी मोठा आहे, मी माझी हे आहे, मी आजी हे, सामान्य सुद्धा सगळ्यांनी सगळ्यांनी 20 ऑगस्ट ते 27 ऑगस्टच्या दरम्यान जे छोटे मोठे पक्ष काय काय असतील किंवा समाजाचे लोक असतील यांची आपल्याला मोठ बांधणी करायची, म्हणजे त्यांनी या. मी जरा समाज एखादा समाज राहिला तर म्हणू नका आम्हाला नाही म्हणले, काय कडे असेल, राजपूत असेल, लिंगायत समाज असेल, जे जे समाज असतील त्यांनी आपल्याला 20 ऑगस्ट ते 27 ऑगस्टच्या आत आपल्याला चर्चा करून भेटायचे. त्याच्यात इच्छुक बी येणार परत, त्यांना येऊ द्या, कारण 15 दिवसात सगळ्या जिल्ह्याचा डाटा, म्हणणं, तालुक्याचं म्हणणं सुद्धा तुम्हाला घेऊन यायचे. बोललेलं सगळं व्यवस्थित घ्या आणि मीडियाच्या बांधवांना हे सगळं दाखवा, म्हणजे समाजापर्यंत क्लिअर जाईल. आणि सांगताना माझं असं आहे पुन्हा की आपल्याला यासाठी बसायचंय की जर सगळे समीकरण जुळले तर निवडणूक लढवता येते. काय व्हायला लागले ते सांगतो. आता हे विषय क्लिअर झाले, कारण सरळ सरळ वेळ दिलेला आहे मी. आता 20 ऑगस्ट ते 27 ऑगस्ट पर्यंत सगळ्या जाती धर्माचे लोक येऊन भेटू शकतात, कारण त्यांना मराठाही निवडून आणणार आहे आणि त्यांनी मराठ्यांना निवडून आणायचं आहे. आता त्यांनी पण मराठ्यांना आणायचं, क्रॉस फ्रीज करायचं नाही. दलित उमेदवाराला मराठ्यांनी निवडून आणायचे, दलित बांधवांच्या मतदारांनी मराठ्यांना निवडून आणायचे, धनगरांच्या यांना मराठ्यांनी निवडून आणायचे, धनगरांच्या यांनी मराठ्यांना निवडून आणायचे, मुस्लिमांना मराठ्यांनी निवडून आणायचे आणि मुस्लिमांनी सुद्धा मराठ्यांना आणायचे. हे असं 12 बलुतेदारांचं सगळ्यांचं मिळून हे कनेक्शन करायचं, क्रॉसिंग करायचं नाही, तरच तुमचे जात मोठे होणार आहे, तुमचे लेकरं मोठे होणार आहेत आणि आमचे होणार आहेत. हे फक्त नादी लावतील, तुम्हाला आमदार करतील, मंत्री करतील, पण बंधनात ठेवतील कुलूप लावून. आम्ही सांगतो तेवढंच कर, इथं सगळं मोकळं राहणार आहे. म्हणून धनगर बांधवांनी सगळ्यांनी समजून घ्या. आमचं सांगणं काम आहे, नसतं आमची दिशा तर आम्ही ठरवणार आहे. आता हे टप्पे पडलेत, यानुसार सगळ्यांना आजच समाजाकडून आमंत्रण आहे की आपण सगळ्या जाती धर्माचे लोक 20 ऑगस्ट ते 27 ऑगस्टच्या आत सगळ्यांनी चर्चेला या, मध्ये बी आले तरी हरकत नाही, कारण काय तेवढ्याच वेळेत दिलं मग काय करावं त्याच्यातच जावं असं काय नाही. तुम्ही केव्हा या, आजपासून यायला सुरुवात केली तरी माझी हरकत नाही. फक्त कामाने सविस्तर कामाला लागा. आणि विशेष करून मराठ्यांच्या सगळ्यांना सांगतो, डाटे व्यवस्थित तयार करा, गावागावातली व्यवस्थित माहिती घ्या, व्यवस्थित त्यांना समजून सांगा. जर आपलं ठरलं तर मराठ्यांनी एकही फुल्ली यावेळेस वायाला जाऊ द्यायची नाही, मुलाच्या बाजूने जातीच्या बाजूने करायची एक सुद्धा नसल. तुम्हाला एखादा उमेदवार किंवा कोणी पसंत तरी करायचं, म्हणायचं नाही त्याचा माझा पटत नाही, कारण समोरच्याला जो आपल्याला नको आहे त्याला संधी द्यायची नाही, त्याला संधी द्यायची नाही, अजिबात नाही. अशी संधी मराठ्याला पुन्हा येणार नाही, कारण मराठ्यांची इज्जत ठेवायची आपल्याला, मराठ्यांची ताकद ठेवायची, शान ठेवायची. त्यासाठी तुम्हाला मतदान तुमच्या मुलासाठी करावं लागणार आहे, तुमच्या जातीसाठी करावं लागणार आहे. नसलं पटत तरी, आणि इच्छुक लय भाराभर राहू नका, हा लय मोठे राहू नका. मग काय होईल आपल्या ओढातडीत पुन्हा आपण जे नको आहे त्याच चांगलं करू, जे तुम्हाला नको आहे त्याच चांगलं करणार. त्याच्यापेक्षा दोन पावलं मागं पुढं सरकून होऊन द्यायची असली तर फाईट होऊन द्या, जमुनी कळू द्या मराठे काय असते आणि किती कोणाकोणाला पाडिते. हे का करायचंय ते सांगतो म्हणलो होतो तुम्हाला मी, ते कारण सांगतो. काय व्हायला लागले, आपण जर निवडणूक लढू म्हणलं तर युतीचं सरकार खुश होतंय. बघा बरं का आता कार्यक्रम, ते खुश होतंय, ते म्हणते ये उमेदवार केले आपल्या आपोआप निघते. आणि महाविकास आघाडीवाले काय म्हणतात, मराठ्याकडून बोलू नका, ओबीसी आरक्षणाबद्दल बोलू नका. कारण मला खात्रीला एक माहिती दिली एक जणांनी त्यांच्या बैठकीतल्यानी, ते काय म्हणतात महाविकास आघाडीवाले, त्यांना तो माणूस म्हणला की आपण ओबीसीतून आरक्षणाबद्दल बोललं पाहिजे आमदारांनी खासदारांनी. ते म्हणले ओबीसी नाराज होते ना, ते म्हणले मग मराठी नाराज होते. नाही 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 म्हणला मराठी नाही नाराज होत, मराठी बरोबर ते नाही दिलं का आपल्याला मतदान करते. बघा यांची स्टाईल बेटे हो, मनोज जरांगे नाही लागत होय तुम्ही. यांची स्टाईल बघा, म्हणजे युती काय म्हणती उभा केले का आपण आलो त्यांच्या पुढे, त्यांनी हे काय म्हणते फक्त ओबीसी आरक्षणावर बोलायचं नाही. मतदान घ्यायला गोड लागत का मराठ्याचं? गोड लागत बोलायचं नाही. म्हणजे ह्या शाळा आहेत त्याच्यामुळं असंच बघा मी काय म्हणतोय, असंच ओबीसीची सुद्धा ते बोलत असते, ओबीसी सुद्धा मी सावध करायला आता आमच्यासारखंच मुस्लिमांना धनगर बांधवाला सुद्धा बोलत असते. धनगरा कोण बोललं की मराठी नाराज होते, धनगर कोण बोलू नका असं म्हणत असते. बघा जनता शहाणी आपल्याला किती येड्यात काढते ती. दलित कोण बोलायला गेलं की मराठी नाराज होते, मुस्लिमा कोण बोलायला गेलं बोलू नको इकडे हिंदू नाराज होते, आणि हिंदू कोण बोलायला गेलं की अरे मुसलमान नाराज होते, ते मतदान हे आपलं. अरे काय संपायचे धंदे लावले त्या यांनी.
त्याच्यासाठी आपण आपलं परफेक्ट ठरवायचं बरं का. आणि समजा ते बी सांगतो लगेच आत्ताच, समजा नाही समीकरण जुळले आणि तीच वाट बघून महायुती बी महाविकास आघाडी बी फुकाट मतदान मिळणार दोघापैकी कोणाला तरी. आपण तसं नाही करायचं. मग ते बी आत्ताच सांगतो, काय बार बार सांगायचं मागं ठेवायचं, नंतर सांगतो फंतर सांगतो, नंतर नाही फंतर नाही काही नाही. लगेच जर आपलं नाही समीकरण सगळ्या जाती धर्माचे जुळले, सगळ्या जाती धर्मांना दुसऱ्याला जर वाटलं बरे तेच, तर राहून दे त्यांना तिकडंच. काय करता मग? आपली गोरगरिबाला संधी द्यायचं काम आहे, ते करायचं आपल्याला. नाही केलं तर आपण आपली स्ट्रॅटजी राईट ठरवायची. कारण महाराष्ट्राची बैठक हे झाल्याच्या नंतर 29 ऑगस्टला घ्यावी अशी माझं म्हणणं आहे. कारण एक वर्ष आंदोलनाला पूर्ण होत आहे, त्या दिवशी ठराव आपण पाडायचे का निवडून आणायचे. 29 ऑगस्टला महाराष्ट्रातल्या सगळ्या राज्याची बैठक ठेवावी. कारण या 15 दिवसात मला आधी बघू द्या. आपण जर ती बैठक आता ठेवली, उपोषण संपल्यावर समजा उदाहरणार्थ 13ला दौरे संपते, 14 ऑगस्टला ठेवली, तर आपल्याला समीकरण जुळले का नाही हे माहित होणार नाही. राज्या राज्यातल्या मतदारसंघातला आपल्या जिल्ह्या जिल्ह्यातला डाटा आलेला नाही, मग बैठकीत नेमका मांडायचं काय असा प्रश्न माझ्या पुढे होता आणि समाजापुढेही. मी बैठकीत म्हणलो समजा पाडा, आणि त्यावेळेस जर समीकरण जुळले लढायचे तर मग काय करायचं? त्यासाठी आधी कळू द्या कोणत्या कोणत्या जातीचे लोक आपल्या सोबत येतात का नाही, किती डाटे आणलेत, किती जणांना तालुक्याचा आपण आपल्या मतदारसंघाचा डाटा आणलाय, समाजाला सांगितलंय, समाजाला विचारलंय, हे आधी कळून द्या. उभा केल्यावर पडून जातीची किंमत कमी करण्यापेक्षा ह्या 100, 150, 200 जणांची किंमत मोठी नाहीये. हे उभा राहतेन, मी निवडून येईन म्हणतेन, मी पडन म्हणते, पडले तर आपली 6 कोटीचा अपमान होईल. 6 कोटी मराठा महत्वाचे, हे 100, 150, 200 हे महत्वाचे नाहीत. यांचं काय करायचंय? आपण का राजकारणासाठी एकत्र आले नाही तर आरक्षणासाठी आलेलो. ते सरकार देणार म्हणून आपल्याला तिकडे जायची वेळ आली. म्हणून पुढचं सांगतो, मला वाटतं 29 ऑगस्ट एक वर्ष आंदोलनाला पूर्ण होतं. 29 ऑगस्टला सगळ्या राज्यातल्या मराठ्यांची बैठक घेऊन पाडायचे का निवडून आणायचे ठरू. ही तारीख आपली आज फायनल झालेली. आता तुम्हाला जे सांगायचं राहिलं ते राहिलं. जर समीकरण नाही जुळले, एका जातीवर कोणीच निवडून नाही येऊ शकत, कोणीच. मराठा नाही उभा राहिला तरी, मुस्लिम राहिला तरी नाही, धनगर राहिला तरी नाही, बारा बोलते राहिला, ओबीसी राहिला तरी कोणीच येऊ शकत नाही. एका जातीवर कोणीच येऊ शकत नाही, त्याला समीकरण जुळवावे लागते. आणि ते जर नाही जुळले तर मग आता आपल्या पुढे मी काय सांगितलं, आता महायुती वाट बघती, आपण उमेदवार उभे केले तर त्यांचं चांगलं होईल, मग ते त्यांचंच बघत येत. कणाकण बैठका लावायला लागले ते. आता त्यांच्या बातम्या यायला लागल्यात, आमके फौज मैदानात उतरले, तमके फौज मैदानात उतरले, सगळे पडेलच आहेत त्याच्यात, पुरे पडेल फडेल माल सगळा आहे. काय ज्ञान आहे त्यांचं, त्यांना आलं नाही, काय मैदानात उतरलेत कोणाला माहिती, उतरून देते त्यांचं. मग त्यांनी सुरू केलं त्यांचं काम. म्हणजे आपल्या आंदोलनाकडे लक्ष नाही किंवा मराठ्यांच्या धनगरांच्या बारा बलुतेदारांच्या मागण्याकडे यांचं लक्ष नाही, याचा अर्थ असा होतो. आणि महायुती काय म्हणती, ते महाविकास आघाडीत ते महायुती तसं म्हणती उभे केले पाहिजे म्हणजे आपला फायदा होतोय. आणि महाविकास आघाडी काय म्हणती, तिकडून हुकले.
आपण कोणाकडेच बोलायचं नाही. ओबीसी नाराज नाही करायचा, बरोबर मराठी. गोधाडे तोंडावर टाकून हाणू लागला आम्हाला, असं झालं नाही. गोधाडे आणून टाकून इकडून युतीवाला इकडून बुके आणतो, महाविकास आघाडीवाला इकडून आणतोय आणि तोंड झाकून धरले, दाबून धरले विरोधी पक्ष नेत्याने आमचं. महायुतीचे 7-8, महाविकास आघाडी 7-8, काँग्रेसचे 7-8, भाजपचे 7-8, सगळ्या पक्षाचे, मग अशी शिवसेनेचे 7-8. जेव्हा आपला नायक लागला त्याला म्हणा चल बाहेर होय, ही पारडा की ही इकडे लोटायचं, इकडून इकडं. मग मग लोटालोटी मराठ्यांच्या हातात आणायची, पर्याय नाही हा. मी म्हणून माझी मराठा समाजाला पुन्हा विनंती, आपण काही डावपेच 29 ऑगस्टला उघडे करू. 29 ऑगस्टला राज्याची बैठक घेऊन ठरवू पाडायचे का निवडून आणायचे का, ह्या दोघांची आयडिया काय. हे बघा, महायुती महाविकास आघाडी गोरगरिबाला फडणवीस साहेब म्हणले होते पहिल्या कॅबिनेटमध्ये धनगरांना आरक्षण देईन, त्याचं काय झालं? त्याचं काय झालं? आता चौंडीला उपोषण बसलं होतं धनगर बांधवाचं, त्यांना 50 दिवस दिले आणि आम्हाला 40 दिलते, त्याचं काय झालं? हे बघा, गोरगरिबांनी लेकरांसाठी लढा, विनाकारण कोणाचं ऐकून भांडणं अंगावर विकत घेऊ नका, कारण आम्ही विकत घेतल्यासारखं भांडण घ्यायला लागले विनाकारण. हा, मी जर मंद खोलं तर मग बोला, आम्ही तुम्हाला बोलतच नाही तरी तुम्ही आम्हाला बोलता, याचा अर्थ काय होतो? मी समजा एखाद्याच्या दारात येऊन रोज शिव्या देणं म्हणजे त्याचा अर्थ काय होतो की जाणून बुजून मला भांडणं करायचं. तसं तुम्ही जाणून बुजून आम्हाला बोलताय, आम्ही तुम्हाला बोलत नसू. आणि ज्याचा आरक्षणाला आमच्यामुळे धक्काच लागत नाही ते लोक आम्हाला आरक्षण देऊ नका म्हणतायत म्हणल्यावर गोरगरिबांनाच विचार करणं गरजेचं आहे. आता की नेता 4-5 लोक मराठीतून आपल्यात भांडणं लावून म्हणजे कापाकापी लावायला काय? मग 5 महत्वाचे का करोडो समाज महत्वाचा? ही सर्वसामान्यांनी विचार करावा, ही माझी विनंती आहे. आणि निवडणुकीत कशी करायची, पाडायचे का लढायचे हे आपण व्यवस्थित ठरवू, त्याची काळजी करायची महायुतीला गरज नाही, महाविकास आघाडीला गरज नाही. कारण तुम्हाला मला खेटायचं हे बी ध्यानात ठेवा. तुम्हाला पुन्हा पुन्हा सांगतो, मला ह्या भानगडीत पडायचं नाही. आता शेवटचं सांगतोय, मला राजकारणात जायचं नाही. माझ्या समाजाला जायचं नाही. आमचं ठरलेलं आरक्षण द्या, जो देईल त्याला मराठी डोक्यावर घेऊन नाचणार आहे, ह्यो शब्द आहे माझा. पण याच्यात जर ढकलिलं तर तुम्ही बांधलेले आडाखे, तुम्ही बांधले केलेले डाव लाखापेक्षा कमी नाहीत, पण आम्ही 50, 40, 50 हजारच धरले. तुम्हाला पाडायला तेवढं खूप झालं. तुम्ही जर आम्हाला चारी बाजूनं ओबीसीचे नेते हाताखाली धरून घेरलं तर आम्ही आमचं मतदान एका बाजूला जरी फिरवलं तर तुमचे सगळे सीटं पडले म्हणून समजा. कारण तुम्ही जसे डाव साधले 10-12 ठिकाणी, 10-12 उपाय पर्याय वापरून, तसे आम्ही सुद्धा 15.
13 तारखेच्या नंतर तुम्हाला आणखी 13 तारखेच्या नंतर सरकारने काही संपर्क केला आतापर्यंत उपोषणासाठी किंवा मध्यस्थीसाठी, की तुमचं काय झालं? 13च्या नंतर सरकारने संपर्क साधलाय का तुम्हाला?
नाही, शंभूराजे साहेबांनी सांगितलं
यात्रा काढतायत आणि ते असे म्हणतायत की तुम्हाला तुम्ही 288 मतदारसंघामध्ये निवडणूक लढवावी.
नाही, ते बघू ना, ते ठरवा.
नाही, तुम्ही जर सांगता
पाटील, त्याच्यातला जो त्यांचा मुद्दा आहे ना की श्रीमंत मराठ्यां गरीब मराठ्यांचा उपयोग करून घ्यायचा.
मग आम्ही तेच म्हणत होतो ना, म्हणून आमचं म्हणणं होतं की ज्या माणसांना असं वाटतंय, ज्यांना ज्यांना वाटतंय की गरीब मोठे झाले पाहिजे, त्यांनी एका बाजूने राहिलं पाहिजे, विरोधात नाही राहिलं पाहिजे.
प्रकाश आंबेडकरांची रॅली निघते, पण त्याच्यामध्ये ते तुमच्या कुणबी प्रमाणपत्राला चॅलेंज
चांगली गोष्ट आहे ना, चांगलं काम आहे.
काय लक्ष देते लोकांच्या काय लक्ष देते?
अधिकारी लोकशाहीने दिल्याला. माझं एवढंच म्हणणं आहे.